नमस्कार, माझं नाव महेश हरिभाऊ उत्पात.
काय नाव आपलं? बरं, किती वर्षापासून दुकान आहे आपले?
आपलं जवळजवळ दहा प बारा वर्ष झाली.
बरं, सध्या आता पंढरपूरची निवडणूक लागलेली आहे, वातावरण एकदम असं निवडणुकीचं हे झालेलं आहे.
हो,
सध्या कोण होईल नगराध्यक्ष?
हां. नगराध्यक्ष मालकाचाच होणार, भारतीय जनता पार्टीचं कमळच येणार.
भारतीय जनता पार्टीचे होणार. बरं, पण विरोधी पक्ष असतील त्यांनी म्हणतात की विकास झालेला नाही, पंढरपूरमध्ये सुविधा भेटत नाहीत.
विकास झाला नाही ते त्यांचं म्हणणं झालं. काय नाही झालं, चालूच आहेत कामं. कामाला तर काय लगेच आज तुम्ही सांगितले की उद्याच्याला होणार नाही आहे, त्यामुळे त्याला वेळ लागणारच आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की पंढरपूरमध्ये धूळ खूप आहे, रस्त्याची अडचण आहे, रस्ते खराब झालेले आहेत.
का कामं चालू आहेत त्यामुळे तुम्हाला दुरळा ही ती दिसते, रस्ते खड्डे दिसते. कामं पूर्ण झाल्यावर बोलायची कामं आहेत ही.
बरं, तुमचा वार्ड नंबर काय होतो?
वार्ड नंबर आमचा सात आहे.
बरं, कोण आहे इथले नगरसेवक पदाचे उमेदवार?
इथे बा भागवत बडवे म्हणून आहेत आणि माने, शरद माने त्यांच्या पत्नी.
तर त्यांची कामं कशी आहेत, काय मदत कशी करतात लोकांना?
ते पहिले नगरसेवक होऊन गेलेले आहेत, त्यांचे मातोश्री होत्या भागवत बडवेंच्या, आता मुलगा उभारला.
तर त्यांचं पहिल्यापासून चांगलं काम आहे.
पहिले बस समाजकार्य आहे, इथं व्यापाऱ्यांना सहकार्य आहे, सगळ्याला आहे, इथल्या लोकांकडे लक्ष आहे त्याचं, त्यामुळं विषय नाही.
बरं, तर व्यापारी वर्गांना काय त्रास वगैरे आहे का? काय अडचण काय आहे का?
व्यापारी वर्गांना काय त्रास आहे? काही त्रास नाही आहे, काही नाही, काही नाही.
अडचण काय नाही आहे.